जय हिंद विद्यार्थी मित्र, आपलं स्वागत आहे समर्थ करिअर अकॅडमी वडूज सातारा. मित्र, नुकताच आता इंडियन आर्मीचे अग्निवीरचे फॉर्म सुरू झालेले आहेत आणि या फॉर्मचे जे क्वालिफिकेशन असतं यामध्ये बऱ्यापैकी याचा आपण आधी व्हिडिओ एक बनवला आहे की कुठल्या जी डीसाठी काय क्वालिफिकेशन राहतंय, टेक्निकलसाठी काय, ट्रेडमनसाठी काय. परंतु आता नुकतेच जर का फॉर्म भरायचे चालू आहेत, यामध्ये एक गोष्ट अशी दिसून आली की या वर्षीपासून दोन दोन ह्याला आपण फॉर्म भरू शकतोय, टेक्निकलला भरू शकताय, जी डीला भरू शकताय जर का क्वालिफिकेशन असेल तर. आता यामध्ये होतंय काय, ज्या मुलांचं टेक्निकलसाठी पन्नास टक्केची मर्यादा होती, कमीत कमी पन्नास टक्क्यांनी प्रत्येक विषयाच्या पुढं पंचेचाळीस पेक्षा जास्त मार्क आवश्यक होते. जर एखाद्या विषयात कमी मार्क असेल तरी सुद्धा हा फॉर्म सबमिट होतोय. परंतु हा फॉर्म सबमिट जरी झाला मित्रांनो आता, तरी ज्यावेळेस तुम्हाला मैदानी परीक्षा होईल, या मैदानी परीक्षेत तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट बघितले जातात आणि या डॉक्युमेंट बघितल्यानंतर जर यामध्ये तुमचे मार्क कमी येत असतील तर मात्र त्या ठिकाणी तुम्हाला यातनं फेल केलं जाऊ शकतंय, या प्रोसेसमधनं बाहेर काढलं जाऊ शकतंय. त्यासाठी जर आपले क्वालिफिकेशन बसत असेल, यामध्ये जी डीसाठी पंचेचाळीस टक्केपेक्षा जास्त मार्क पाहिजेत, टेक्निकल दहावीला जी डीसाठी पंचेचाळीस पेक्षा जास्त, टेक्निकलसाठी पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क पाहिजेत आणि त्याचबरोबर पंचेचाळीस मार्कांपेक्षा जास्त मार्क प्रत्येक विषयामध्ये पाहिजेत. इंग्लिशमध्ये पण त्यासाठी पन्नास पेक्षा जास्त मार्क आवश्यक आहेत. त्याचबरोबर क्लर्कसाठी साठ टक्क्याची मर्यादा आहे बारावीला. या मर्यादेत जर का आपण बसत असू तरच हा फॉर्म सबमिट करा, अन्यथा आत्ता फॉर्म सबमिट होतील आणि ज्यावेळेस तुम्ही मैदानी परीक्षा, ग्राउंड लेखी परीक्षा देताल, त्यानंतर ग्राउंडची परीक्षा होईल आणि ग्राउंडच्या परीक्षेला आपण आज ज्यावेळेस जातो, ज्यावेळेस रनिंग होतं, त्यानंतर आपले डॉक्युमेंट चेक केले जातात की आपली पूर्ण डॉक्युमेंट माहिती ही त्या मर्यादेत बसत आहे का. जर त्यात बसत असेल तरच आपला फॉर्म काय होत असतो तर त्या प्रोसेसमध्ये आपल्याला पात्र ठरवलं जातं. नाहीतर तुम्ही रनिंग क्लिअर जरी झाला तरी तुम्हाला तिथून तुम्हाला त्या प्रोसेसमधनं बाद केलं जाऊ शकते. त्यासाठी जे मर्यादा घालून दिलेल्या आहेत टक्केवारीच्या, त्याच मर्यादेत फॉर्म भरा, अन्यथा आत्ता फॉर्म सबमिट होतील आणि शेवटी जाऊन तुम्हाला यातनं या भरती प्रोसेसमधनंच फेल केलं जाऊ शकतंय. त्यासाठी जरा ज्या ठिकाणी ज्या मुलांना भरतीविषयी माहिती आहे अशाच मुलांना माहिती असणाऱ्यांच्याकडून जरा ते जाणून घ्या. नसेल तर इंडियन आर्मी, जॉईन इंडियन आर्मीच्या ह्याच्यावर जी आर आलेले असतात, त्या जी आर पहा, त्यात जर का आपले टक्के बसत असतील तरच असा फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट होतोय म्हणून फॉर्म सबमिट करून एक प्रोसेस किंवा आता दोन जे फॉर्म भरले जातात यातनं तुम्हाला एकातनं बाद केलं जाऊ शकते आणि मग एकच भरती विसंबून राहण्यापेक्षा जरा हे पूर्ण पुरेपूर माहिती ज्या माणसांना आहे, ज्या मुलांना आहे, ज्या शिक्षकांना, अशाकडून हे नॉलेज घ्या आणि मगच फॉर्म भरा. त्यातूनही ते ईमेल I D password हे इंडियन आर्मीचे ज्यावेळेस आपण पहिल्यांदा क्रिएट करतो, हाच पासवर्ड चार वर्ष तुम्हाला ठेवायचा असतो. जर तुम्ही पहिल्या भरतीत नाही झालं तर दुसऱ्या भरतीला तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असतं, याच रजिस्ट्रेशनवर तुम्हाला काय केलं जातं, दुसऱ्या वर्षीचा पण फॉर्म भरता येतो. त्यासाठी याचे ईमेल I D आणि पासवर्ड हे व्यवस्थित कुठेतरी लिहून ठेवा, जेणेकरून जरी आता तुमचा सिलेक्शन नाही झालं तरी पुढच्या वर्षी तुम्हाला याच ईमेल I D, त्याला डबल डबल काढता येत नाही. हाच मोबाईल नंबर असतो, हीच ईमेल I D असते, हाच पासवर्ड असतो, तरच पुढच्या वर्षी फॉर्म सबमिट करायला ते ईमेल I D टाकल्याशिवाय फॉर्म ओपन होत नाही, ती साईडच ओपन होत नाही. हेही जरा महत्वाची गोष्ट आहे, यावरही लक्ष द्या आणि ते कुठंतरी नमूद करून ठेवा, जेणेकरून ते तुमच्या लक्षात राहील आणि परत पुढच्या वर्षी जरी वेळ पडलीच तर तुम्हाला ते पाहता येईल. अशीच वेगवेगळी भरतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपला समर्थ करिअर अकॅडमी हे चॅनल नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.